नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये नात्यामध्ये दुरावा येणं हे काही नवीन राहिलं नाही, पण काही लोक अजूनही नाती जपण्यासाठी, घर पुन्हा हसरं करण्यासाठी झटत असतात. भूमाता महिला संघटनेच्या सामाजिक कार्यकर्त्या आणि पत्रकार छायाताई नांदगुडे, त्याचबरोबर वालचंदनगर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक रतिलाल चौधर या दोघांच्या संवेदनशील प्रयत्नातून एक तुटलेला संसार पुन्हा जुळलाय. पुरंदर तालुक्यातील वीरगावचे हनुमंत आणि मनीषा सुतार गेली तीन वर्ष वैचारिक मतभेदामुळे एकमेकांपासून दूर होते. मनात तणाव, असहाय्यता आणि कधी आत्महत्येचेही विचार. पण नशिबाने त्यांच्या आयुष्यात आले छायाताई आणि रतिलाल चौधर. संवादातून, समजुतीतून आणि मनापासून केलेल्या समुपदेशनाने दोघांना पुन्हा आयुष्याचा अर्थ मिळालाय. थोडा संयम, थोडे प्रेम आणि थोडं मार्गदर्शन एवढंच पुरेसं ठरतं नाती वाचवायला. या प्रेरणादायी कार्याबद्दल नारायणपूर देवस्थानचे भरत नानक क्षीरसागर, सरपंच प्रदीप बोरकर आणि माजी सरपंच रामभाऊ बोरकर यांच्या हस्ते या दोघांचा सन्मान करण्यात आलाय. हनुमंत आणि मनीषा आता पुन्हा एकदा एकत्र आलेत. याबाबत बोलताना त्यांनी सांगितलं की आमचा संसार आता सुरळीत चालू राहील. आम्ही एकमेकांची काळजी घेऊ आणि आनंदाने राहू. कधीकधी एक चांगला संवाद आयुष्य बदलतो. तुटलेली नाती जुळवण्यासाठी फक्त हात नाही तर हृदयसुद्धा लागतं. भूमाता महिला संघटना आणि पोलीस विभागाच्या या संवेदनशील पुढाकाराला सलाम.
जोडी चांगली असेल तर काम चांगलं होतं. तसं प्रपंच करताना हे मार्गदर्शन केले, त्या ताईने बी मार्गदर्शन केलं तुम्हाला, तुम्ही ऐकलं तर नाथाची तुमच्या कृपा म्हणून तुम्ही आज या ठिकाणी आला.
Artlist dot I O.
आणखी पण एक शब्द बोलता तुम्हाला सांगितलं की मोबाईल मोबाईल चालणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
अगदी बरोबर. याच्या याच्यामध्ये पाहुणं रावळं गणगोत्र सगळे मित्र मंडळी सगळी विसरलेली लोक आणि जो तो माणूस आपण, परंतु ही अजिबात विसरू नका. आपले नातेवाईक पाहुणे रावळे मित्र मंडळींना बिलकुल विसरू नका.
Music licensing reimagined.
कारण कुठली गोष्ट आता उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं, आपण एवढी सगळी बोललो आणि एखादा फोन आला तर तो फोन घेतो, म्हणजे त्या माणसाला पहिल्यांदा प्राधान्य देतो. तर असं कधीच करू नका. आपल्या समोर जर माणूस बोलत असेल, कुणी असू द्या, किंवा जेवण करत असेल, बिलकुल मोबाईल उचलत जाऊ नका. त्यावेळेला आपला संयम पाळू नका. समोरचा व्यक्ती आपल्यासाठी आलेला आहे कामावर आणि तो आपली आणि त्याला समोर आपण मोबाईल तर आपण.